खूप जणांना वाटतं डिझायनर ब्लाऊज म्हणजे हेवी एम्ब्रॉयडरी, पण खरं सांगू का, मागच्या गळ्याला स्मार्ट डिझाईन केली, समोर परफेक्ट डीप नेक ठेवला आणि स्लीव्हजला थोडी स्टाईल दिली, इतकं केलं की ब्लाऊज एकदम मस्त दिसतो. आणि आम्ही हे सगळं step by step boat neck blouse mastery कोर्समध्ये शिकवणार आहोत. या कोर्समध्ये तुम्ही शिकाल classical boat neck blouse, transparent boat neck blouse, boat neck overlapping collar blouse, त्याचबरोबर बोनस म्हणून 5 प्रकारचे गळ्याची डिझाईन, 3 प्रकारच्या स्लीव्ह डिझाईन, ड्राफ्टिंगपासून प्रोफेशनल फिनिशिंगपर्यंत. बिगिनर्स असाल, टेलर असाल किंवा बुटीक चालवत असाल, हा कोर्स फक्त तुमच्यासाठीच आहे. हा कोर्स सुरू होत आहे 5 जानेवारीपासून ते 12 जानेवारीपर्यंत असणार आहे. वेळ आहे दुपारी 2 ते 5, ऑनलाईन आणि लाईव्ह असणार आहे आणि फक्त 600 रुपयामध्ये. तर मग तुम्हालाही boat neck ब्लाऊजमध्ये मास्टर व्हायचं आहे ना? आजच गुगल प्ले स्टोअरवरनं Ashjit ॲप डाउनलोड करा किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा.